जय महाकाल मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये नवीन प्रकारचे फळझाडे लागवड करायची. आपल्या शेतामध्ये एक नाही तर अनेक प्रकारचे फळझाडे लागवड केली आहेत, तरीही आपल्याला यावर्षी दोन फणसाच्या रोपांची लागवड करायची होती. सर्वात आधी आपण शेणखत भरून त्यांच्यासाठी घेऊन आलो. सर्वात आधी ज्या ठिकाणी आपल्याला रोपांची लागवड करायची त्या ठिकाणी सर्व काडी कचरा काढून घेतला व झाडांसाठी रोपांसाठी खोल खड्डा खोदून घेतला. त्याच्यामध्ये शेणखत आणि माती टाकून व्यवस्थित मिसळून घेतलं. त्यानंतर त्या ठिकाणी आपण रोपांची लागवड करून मातीने भर लावली. त्यानंतर दुसऱ्या खड्ड्यामध्ये देखील आपण रोपांसाठी खत लावून माती टाकून व्यवस्थित भर दिली व त्याच्यामध्ये पाणी टाकून दिलं. त्यानंतर पावसाचं वातावरण झालेलं होतं. थोड्याच वेळात पावसालाही सुरुवात झाली होती. काम बंद पडल्यानंतर थोड्या वेळानंतर काम चालू झालं. तर पप्पांनी मी आपल्या शेतामधला असलेला सर्व भाजीपाला तोडून घेतला. त्यानंतर गवारीच्या शेंगाही आपण तोडून घेतल्या व त्यांना पॅक करण्यासाठी एका ठिकाणी घेऊन आलो व सर्व आपल्या आणलेल्या भाजीपाला एका पिशवीत पॅक करून घेतला व मम्मीने आपल्या शेतामध्ये खुरपणीला सुरुवात केली. त्यानंतर मी आपल्या जनावरांना रानामध्ये चारण्यास सुरुवात केली. घरी आल्यानंतर माझ्या मुलीने माझ्या मेकअप करायला सुरुवात केलेली होती. ती मेकअप करत होती.